मारेगाव तालुक्यातील सावंगी येथील शेतकऱ्यांनी सोयाबीन दिले पेटवून. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून मारेगाव तालुक्यातील सावंगी येथील अल्पभूधारक शेतकरी रोशन ठाकरे यांच्याकडे 1 हेक्टर 77 आर शेती असून त्यांना मात्र अति पावसामुळे सोयाबीन हे पिकले नसून नाईलाजाने त्यांना सोयाबीनची गंजी पेटवून द्यावी लागली. या गंभीर परिस्थितीत शेतकऱ्यांनी आत्महत्या करावी की काय असे वाटत आहे. मात्र शेतकऱ्यांचे झालेल्या नुकसान भरपाई शासनाने द्यावी अशी मारेगाव तालुक्यातील जनता बोलताना दिसत आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.
आपण हे आपल्या शेतातील सोयाबीनचे ढीग पेटवलं बा, या पाठीमागील कारण काय?
आमच्या शेतामध्ये हे वालं शेत 1 हेक्टर 77 आर आहे. माझंवालं नाव रोशन मुकुंदा ठाकरे. हे आमचं दोघांचं सामायिक शेत आहे आणि आम्ही सोयाबीन लावलं होतं खरीप. त्याच्यानंतर आम्हाला इथं म्हणजे त्या सोयाबीनचे दाणे वगैरे काहीच भरले नाही. भरले नाही तरी आम्ही कुटारासाठी म्हणून, बैलाच्या कुटारासाठी म्हणून सोयाबीन सवंगलेला आहे किंवा कापलेला आहे. त्याच्यानंतर खूप पाऊस झाल्यामुळे सोयाबीन ते कुटारसुद्धा काढू शकलो नाही, म्हणजे ते सोयाबीनसुद्धा काढू शकलो नाही. त्याच्यामुळे काहीचेसुद्धा पैसे निघत नव्हते, त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय पेटवण्याचा घेतलेला आहे.
तुम्हाला हे भेटले का?
अतिवृष्टी.
अतिवृष्टी भेटली का?
आणि अतिवृष्टीसुद्धा आम्हाला एकही रुपयासुद्धा अजून भेटली नाही आहे. आमच्या नावानी, हे दोघांच्या नावानी सामायिक शेत आहे.
गट नंबर?
गट नंबर 3 आहे आणि 1 हेक्टर 77 आर हे शेत आहे.
3. शेत आहे. ठीक आहे.